या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
नीलम नगर येथील शिवदत्त सेवा संस्थांच्या वतीनं श्री दत्त जयंतीनिमित्त गुरुवारी दर्शनासाठी मांदियाळी दिसून आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध धार्मिक, आध्यात्मिक आणि भव्य सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भाविकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे संपूर्ण नीलमनगर परिसर भक्तिमय वातावरणाने नटला होता. गुरुवारी सकाळी दत्तगुरू मूर्तीवर अभिषेक करण्यात आले. त्यानंतर महापूजन, गणपती पूजन, नक्षत्र पूजन, नवग्रह पूजन, होमहवन, अर्चना आणि आदी धार्मिक विधी पार पडले. दत्तचरित्रमय गजराने सकाळचा कार्यक्रम अधिक भक्तिमय झाला. दुपारच्या सत्रात नीलमनगर भागातील नागरिकांना महाप्रसादाचे आयोजन शिवदत्त सेवा संस्थांच्या वतीनं करण्यात आले. या प्रसंगी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दरम्यान दत्तमहिमा आणि गुरुचरित्रातील प्रेरणादायी प्रसंग यावर त्यांनी मनोवेधक मार्गदर्शन केले. दत्त जयंतीनिमित्त जन्मोत्सव कार्यक्रम झाला. श्रींची आरती, दत्तगजर आणि सर्वत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात वातावरण भारावून गेले. सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत मंदिरात दर्शनासाठी गर्दी झाली होती. सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष सिद्धराम गुंटूक, उपाध्यक्ष प्रभाकर सोमा, सचिव महादेव बुधारम, खजिनदार रेवणसिद्ध सगर, सदस्य सिद्धू मिस्त्री, व्यंकटेश बोल्ली, अमर श्रीराम, नरेश लक्ष्मण गौडा, संतोष म्हणता आदी भक्तांनी परिश्रम घेतले.